Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये ना मी तुम्हाला माझं दिवसभराचं पूर्ण रुटीन जे आहे ते कसं असतं हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला माझं दिवसभराचं पूर्ण रुटीन जे आहे ते आवडेल आणि आवडलं तर नक्की लाईक करा. तर फ्रेंड्स, सुरुवात झाली पहाटेपासून. पहाटेच्या साडेतीनला उठून साहेबांना डबा बनवून दिला आणि साहेब त्यांच्या जॉबवरती गेले. त्यानंतर मी बाकीचे जे उरलेले स्वयंपाक वगैरे होतात ती कामं केली आणि अनुष्का मॉर्निंग वॉकला गेली होती, त्यामुळं ती झोका खेळत गार्डनमध्येच बसली होती. आणि मी तोपर्यंत ग घरी येऊन स्वयंपाकाची कामं केली आणि घर क्लिनिंगची पण कामं केली. तर आता इथे बघा, सकाळच्या वाजलेले आहेत सव्वा दहा आणि अनुष्काची सगळ्यांची आंघोळ वगैरे झाल्या होत्या. घरातली सगळी धुणं भांडीची सगळी कामं उरकली होती आणि घर पण पूर्ण क्लीन केलं होतं सकाळीच. पण जेव्हा पण वैभव शाळेमध्ये जातो ना, आता सध्या वैभव शाळेमध्ये गेला आहे, त्याची सकाळची शाळा चालू झाली आहे आता. त्यामुळं ना जेव्हा पण वैभव घरात नसतो तेव्हा घर घाण करायला मात्र कुणीच नसतं. जसं सकाळी मी क्लिनिंग करते तशीच क्लिनिंग ना निदान वैभवदादा येईपर्यंत तशीच क्लिनिंग राहते. त्यानंतर थोडंसं फार म्हणजे पसारा वगैरे होतो. तर इथे बघा सव्वा दहा झालेले आहेत आणि माझी सगळी कामं वगैरे सगळी झालेली आहेत. आणि आता मी लगेच ना स्वयंपाकाचं तयारी चालू करणार आहे, कारण की ना वैभवची सकाळची शाळा आहे आणि तो बारा सव्वा बारा वाजेपर्यंत घरी येतो आणि घरी आलं की त्याला मग जेवायला लागतं. त्यामुळं आता साडेदहा वाजतच आलेत ऑल ऑलमोस्ट. तर त्यामुळं ना मी थोडंसं लवकरच तयारी करते स्वयंपाकाची, कारण की ना व्हिडिओ शूट करत करत जर स्वयंपाक करायचा म्हटलं तर मग थोडासा उशीर लागतो. म्हणजे जिथं एक तासामध्ये स्वयंपाक होतो ना तिथं दोन तास लागतात व्हिडिओ करत करत जर स्वयंपाक करायचा म्हटलं तर. त्यामुळं ना मी सव्वा दहालाच इथे स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आजच्या ना दुपारच्या जेवणामध्ये मी गुजराती रेसिपी बनवणार आहे. म्हणजे गुजराती म्हणजे ते गूळ टाकून वगैरे तसं बनवणार नाही, पण ती डिश जास्तीत जास्त म्हणजे गुजरातची फेमस डि डिश आहे.
तर ती डिश ना आज मी बनवणार आहे दाल ढोकली. कारण की ना रोजचं आपलं भाजी चपाती डाळ भात हे आपलं रोजचं ठरलेलं जेवण असतं, पण कधीतरी काहीतरी वेगळं केलं ना तर थोडंसं मुलं पण आवडीने खातात आणि आपल्याला पण थोडंसं चांगलं वाटतं. आणि डाळ ढोकळी हे रेसिपीमध्ये ना म्हणजे जे काही आपलं घरगुती सामान आहे तेच फक्त वापरायचं आहे, त्यामुळं ना ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि मुलांना आवडेल नक्की, त्यामुळं मी इथे बनवायला घेतली होती डाळ ढोकली. आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पौष्टिक पण आहे आणि दुसरं काही एक्स्ट्रा सामान वगैरे पण आणायची गरज नाही. आणि थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं म्हणलं तर ही रेसिपी मला बरी वाटली, त्यामुळं मी दुपारच्या जेवणात आता हीच रेसिपी बनवणार आहे. तसं तर आमचा सकाळचा नाश्ता वगैरे सगळा झाला होता, भाजी चपाती वगैरे खाल्ली होती आणि वैभवला पण डबा वगैरे दिला होता. पण त्यानंतर आता दुपारच्या जेवणामध्ये म्हणजे जेवण करायला तसं तर एक दीड वाजतात आम्हाला, त्यामुळं ना ही एक हलकी फुलकीच रेसिपी मी बनवणार आहे. आणि यासाठी जे काही सामान लागतं ते सगळं सामान माझ्या घरामध्ये होतं, त्यामुळं मी हे बनवायचं ठरवलं. तर आता इथे ना मी फोडणीसाठी डाळ, तुरीची डाळ जी आहे ना ती बॉईल करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये ना मी हळद, मीठ आणि टोमॅटो टाकून घेतला आहे डाळीमध्ये. आणि आता ती डाळ जी आहे ती शिजवून घेतली आहे, एकदम व्यवस्थित अशी शिजवून घेतली आहे. आणि आता ह्या डाळीला ना फोडणी देण्यासाठी मी इथे लसूण सोलत होते, तर लसूण अद्रक हे सोलून घेते. आणि त्यानंतर ना फोडणीसाठी इथे मी काय काय घेतलंय हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर अनुष्का ना चुकून व्हिडिओ चालू असला आणि ती अचानक मध्ये आली ना तर ती लगेच पळते, कारण तिला व्हिडिओमध्ये यायचं म्हणलं तर तिला नको वाटतं, त्यामुळे ती लगेच पळत होती. मग तिला मीच म्हणलं असू दे आता दिसलीस तू तर असू दे, थोडंफार दिसलीस तर काय वाटत नाही, त्यामुळं ना ती आली आणि हे केली. नाहीतर तिला सहसा ना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही आणि मी सुद्धा तिला फोर्स करत नाही व्हिडिओमध्ये येण्यासाठी. तर आता इथे मी फोडणीसाठी सामान घेतलं आहे. तर हे बघा, हे सामान आपल्या घरातच असतं. हे शेंगदाणे घेतलेत थोडेसे, चमचा दोन चमचे, त्यानंतर जिरे घेतलेत, त्यानंतर मेथीदाणे घेतलेत आणि राई घेतली, सुकलेल्या मिरच्या, ह्या घरातच सुकवलेल्या मिरच्या आहेत त्या घेतल्यात. इथं तेजपत्ता घेतलेत दोन ते तीन. त्यानंतर दालचिनी नव्हती माझ्याकडे, इथे छोटे छोटे तु तुकडे होते ते घेतलेत दालचिनीचे. आणि इथे दोन तीन लवंग घेतलेत, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. तर ना आता ह्या हिरव्या मिरच्या आहेत त्या कापून घ्यायच्यात, तर त्यानंतर मी कापेन. आणि अगोदर ना मी इथे हे पीठ तयार करते दाल दाल ढोकलीचं. तर त्यासाठी ना इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये ना थोडेसे पावडरचे मसाले टाकायचे. तर आता त्यामध्ये ना मी एक चमचा लाल तिखट टाकले, थोडंसं चवीपुरतं मीठ, त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद.
आता हेच जे पावडरचे मसाले आहेत ना एवढंच टाकायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना थोडासा ओवा टाकायचा होता, कारण की ओव्या ओव्याची ना एकदम चांगली टेस्ट येते ह्या दाल ढोकलीमध्ये. आणि मी फर्स्ट टाईमच बनवत होते, पण त्याची रेसिपी जेव्हा मी बघितली एका प्रोग्राममध्ये तेव्हा ना मला वाटलं की मुलं आवडीने खातील, त्यामुळं मी बनवत होते, पहिल्यांदाच बनवते मी. आणि या पिठामध्ये ना थोडंसं मी तेल पण टाकलं होतं, पण तो तेल टे टाकलेलं ना ते व्हिडिओ क्लिप डिलीट झाली वाटतं, सेवच झाली नाही, त्यामुळं ना ती क्लिप राहिली. पण याच्यामध्ये ना थोडंसं तेल पण टाकायचं असतं, म्हणजे आपले जे तेलाचा चमचा असतो ना त्याच्याने दीड चमचा मी तेल टाकलं होतं याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता हे इथं पिठाचा गोळा जो आहे तो मळून पण झालेला आहे आणि त्याला ना वरतून पण थोडंसं तेल लावते मी, कारण की ना आता हे पीठ जे आहे ते थोड्या वेळासाठी ना ठेवायचं आहे असंच, त्यामुळं ना याला तेल लावणं गरजेचं आहे, नाहीतर ना वरती ना असं पापडी तयार होते, त्यामुळं वरतून पण मी तेल लावलं. आणि आता हे ते पीठ जे आहे ते साधारणतः अर्ध्या तासासाठी मी असंच ठेवणार आहे साईडला. आणि त्यानंतर आपल्याला ही जी डाळ आहे ना शिजलेली, त्या डाळीला फोडणी देऊन घ्यायचं आहे. तर आता ही डाळ जी आहे ती एकदम व्यवस्थित अशी शिजली होती, फक्त तुरीची डाळच घेतली होती, याच्यामध्ये ना मिक्स डाळ टाकायची असते, पण मी फक्त तुरीची डाळच घेतली होती. आणि आता याला ना हे स्मॅशर आहे ना त्याच्यानेच मी डाळीला घरटून घेते. आणि स्मॅशरने डाळ घ घरटली ना तर एकदम छान अशी मऊसूत अशी डाळ होते. आणि ते डाळ घरटायचं पण आहे माझ्याकडं, पण त्याच्याने मी कधीच मी त्याचा वापर करत नाही, हे स्मॅशरनेच मी डाळ घरटते नेहमी. आणि आता इथे फोडणी देण्यासाठी ना इथे पॅन घेतला आहे मी आणि आता या पॅनमध्येच फोडणी देते. तर इथे ना फोडणी देण्यासाठी मी एक चमचा तेल टाकला आहे, जो आपल्या तेलाच्या कॅटलीमध्ये जो चमचा असतो ते चमचा, एक चमचा तेल टाकले. त्यानंतर त्याच्यामध्ये ना आता हे फोडणीचे जे सामान आहे ते मी टाकणार आहे. तर सर्वात अगोदर मी इथे राई टाकून घेते, कारण की राई ना व्यवस्थित तडतडल्याशिवाय दुसरं काही सामान टाकता येत नाही आपल्याला. तर राई टाकली, राई तडतडल्यानंतर इथे जिरे टाकले आणि आता हे व्यवस्थित एकदम तडतडलं ना तर ठीक आहे, नाहीतर ना राई कडू कडू लागते ना, दाताखाली लागते, त्यामुळं दा राई आणि जिरे व्यवस्थित तडतडू दिले. त्यानंतर इथे तीन लवंग होत्या त्या टाकल्या. त्यानंतर थोडीशी दालचिनी मला सापडली होती मसाल्याच्या डब्यामध्ये, ती टाकली. तेजपत्ता टाकला, हे मेथीदाणे थोडेसे घेतले होते अर्धा चमचा, ते टाकले आणि याला व्यवस्थित असं तडतडू दिलं. आणि व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर ना याच्यामध्ये मी हे कच्चे शेंगदाणे टाकले. तर हे कच्चे शेंगदाणे ना तेलामध्ये फ्राय करून घेतले ना तर छान लागतात एकदम कुरकुरीत.
आणि त्यानंतर याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकला थोडासा आणि इथे अद्रक आणि लसूण बारीक एकदम चिरून घेतलं होतं मी आणि ते अद्रक लसूण टाकलं. त्यानंतर इथे आता सुकलेली मिरची होती दोन तीन आणि ह्या हिरव्या मिरच्या दोन तीन कापलेल्या होत्या, त्या आपण टाकून घेतल्या. आणि याला ना आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि याचा ना सुगंध एकदम पसरला होता घरामध्ये, छान असा सुगंध पसरला होता. आणि याच्यामध्येच आता ही डाळ जी आहे शिजलेली, ही डाळ मी याच्यात टाकून घेतली. आणि कोणी कोणी ना टोमॅटो चिरून फोडणी देतानाच टाकतं, पण मी शिजतानाच डाळ शिजतानाच मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला होता, त्यामुळेच मी फोडणी वगैरे देताना टोमॅटो थोडासुद्धा टाकला नाही त्याच्यामध्ये. आणि डाळीला जेव्हा फोडणी दिली ना त्यामध्ये पाणी थोडंसं जास्तीच टाकलं. त्यानंतर टाकलं थोडंसं चवीपुरतं मीठ आणि आता वरून टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि कोथिंबीर टाकली ना तर थोडंसं टेस्ट चांगली येते त्याची, सुगंध येतो कोथिंबीरीचा. आणि याच्यामध्ये ना पाणी थोडंसं जास्तीच टाकून घ्यायचं, कारण की ह्या पिठाच्या ज्या कापण्या बनवणार आहोत ना आपण, त्या कापण्या ह्या डाळीमध्ये व्यवस्थित शिजल्या पाहिजे आणि डाळ घट्ट होऊ नये त्यासाठी ना थोडंसं पाणी जास्तीच टाकायचं. तर आता मी हे जे पिठाचा गोळा तयार केला होता ना, त्याचं जसं आपण शंकरपाळ्या जसं बनवतो ना तशा टाईपनी याच्या कापण्या बनवणार आहे. तर हे बघा, एकच वाटीचं पीठ घेतलं होतं आणि याच्याच आता मी वड्या बनवणार आहे. तर ना कोणी कोणी वेगळ्या वेगळ्या आकाराच्या पण वड्या बनवतं आणि पण मला हे ना ही पद्धत जरा चांगली वाटली, म्हणजे पोळी लाटायची आणि त्यानंतर त्याच्या ना कापण्या बनवायच्या आणि त्या कापण्या ह्या डाळीमध्ये टाकायच्या, ही पद्धत जरा मला चांगली वाटली. आणि आता ना उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळं तर असं गॅसच्या समोर उभं राहायचं म्हणलं ना तर खूप गरमी होते, खूप कडाक्याचं ऊन बाहेर दिसतं. बाहेर तर आम्ही कधी जात नाही जास्ती, पण घरात पण म्हणजे गरमी वगैरे होते गॅस वगैरे चालू केला तर. तर आता इथे माझी पोळी जी आहे ती लाटून तयार झालेली आहे. आणि जे आपण करंज्या वगैरे बनवण्यासाठी जे चमचा वापरतो ना तो चमचासुद्धा आहे माझ्याकडे ठेवलेला आहे मी वरतीच, आणि त्या चमच्यानेच मी आता याच्या कापण्या का करून घेणार आहे. तर हे बघा, अशा टाईपच्या ना मी थोडेसे छोट्या साईजच्याच कापण्या केल्यात, जास्ती मोठ्या मोठ्या कापण्या केल्या नाहीत. आणि आता डाळ पण व्यवस्थित उकळलेली आहे. तर आता हे ज्या कापण्या आहेत ना त्या पटापट याच्यामध्ये टाकून घेते. उकळत्या डाळीमध्ये ह्या कापण्या टाकायच्यात. आणि ना ते गुजराती टाईपने जर बनवायचं असेल ना तर याच्यामध्ये थोडासा चवीपुरता गूळ पण टाकायचा असतो, पण माझ्या मुलांना ते गूळ वगैरे टाकलेलं आवडणार नाही, त्यामुळे मी काही गूळ वगैरे टाकला नाही. आणि इथे बघा आता सगळ्या कापण्या ज्या आहेत ते मी याच्यामध्ये टाकल्या आणि आता याला ना जवळजवळ दहा पंधरा मिनटं मी याला शिजवून घेणार आहे. आणि तोपर्यंत ना जो काही पसारा काढला होता स्वयंपाक बनवण्यासाठी तो पटकन मी लगे हात धुवून घेते. जे जे काही एक दोन प्लेट असू दे किंवा एक दोन टोपं असू दे, पटापट मी धुवून घेते, जास्ती पसारा वगैरे होऊ देत नाही. आणि याच्यामुळेच ना म्हणजे ताण पडत नाही कामाचा. म्हणजे एक काम चालू आहे ना, आता इथे शिजायचं हे चालू आहे, स्वयंपाक चालू आहे, तोपर्यंतच मी इथे किचनमध्ये फालतू उभा राहण्यापेक्षा हे दुसरं काम करून घेते. आणि अशा प्रकारे जर कामं केली तरच आपल्याला कामं पटापट होतात आणि वेळेत होतात. नाहीतर एक शिजतंय तोपर्यंत आपण विनाकारण उगाच उभं राहायचं किंवा जाऊन बसायचं. आणि एकदा आपण जाऊन जर बसलं ना मग संपला विषय. मग पुन्हा हे भांडे जे आहेत ते अजून मग आता हे स्वयंपाकाचे भांडे वेगळे, पुन्हा जेवणाचे भांडे वेगळे, म्हणजे भांड्याचा ढीग साचतो तोपर्यंत. त्यामुळं ना जोपर्यंत स्वयंपाक अर्धवट चालू आहे आणि काही शिजायचं वगैरे असं असेल तेव्हा ना अशा प्रकारची काही छोटी छोटी कामं करून घ्यायची किचनमधली. तर तोपर्यंत इथे आता वैभव आला होता शाळेतून आणि आला तर कधी शांत बसत नाही तो, त्याची मस्ती लगेच चालू होते. तर आता इथे मी लगेच ना सोबत थोडंसं भात पण शिजायला टाकणार आहे, कारण की ही डाळ ढोकळी आहे ना त्याच्यासोबत थोडासा भात पण असला ना तर टेस्ट लागते. आणि नुसती डाळ ढोकळी मुलं खातील हे काय मला भरोसा नाही, त्यामुळं मी थोडासा भात पण घातले. आणि पहिल्यांदाच बनवत आहे त्यामुळं ना मुलांना काय माहिती आवडतं की नाही ते पण विचार येत होता. पण आपली साधीशी डाळ असल्यासारखी आहे, फक्त की त्याला फोडणी एवढी छान अशी बो बसली होती फोडणी की जसं हॉटेलमधली डाळ लागते ना तशी डाळ लागत होती. म्हणजे रोजच्यापेक्षा थोडीशी वेगळी डाळ होती आणि त्यामध्ये ह्या कापण्या होत्या. त्यामुळं कापण्या खातील की नाही मुलं हे पण मला भरोसा नव्हता, पण थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं होतं मुलांसाठी, त्यामुळं मी बनवलं. आणि आता इथे पटकन मी जेवायला घेते, कारण की आता साडेबारा झालेले आहेत. वैभव तोपर्यंत फ्रेश पण झाला होता शाळेतून येऊन. आणि आता पटकन आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि वेळेत कामं झालेली बरी, कारण एक वाजेपर्यंत आमचं जेवण वगैरे झालं त्यानंतर मग पुढचे मला कामं करता येतात, म्हणजे काही एक्स्ट्रा कामं असतील किंवा काही आराम असेल तर ते नंतर करता येतं. तर आता इथे आम्ही तिघंजणं बसलोय जेवायला. आणि इथे आमच्या घरात ना एक रूल मात्र हे आहे, वेगळाच आहे थोडासा, तुम्हाला तो सांगते मी. इथे ना आमच्या ज्या पाण्याच्या बॉटल आहेत ना त्या कलर वाईज आहेत. म्हणजे वैभवची बॉटल जी आहे ती ब्लू कलरची आहे, अनुष्काची जी आहे ती पर्पल कलरची आहे आणि माझी ऑरेंज कलरची आहे. तर अशा म्हणजे आम्ही कलर बघून आम्ही बाटल्या घेतो, एकमेकांच्या बाटल्या घेत नाही आम्ही.
आणि अनुष्काची बॉटल घ्यायला मी विसरली होती, त्यामुळं तिला अगोदर माझी बॉटल दे, माझी कलरची बॉटल दे असं बोलली ती, त्यामुळं तिची तिची बॉटल तिला दिली. आणि आता इथे आमची जेवणं वगैरे झाली. त्यानंतर वाजल्या होत्या दुपारच्या एक आणि एक वाजल्या की मग दुपारी आरामाचा टाईम असतो, तर इथे आराम चालू होतं, कारण बाहेर कडाक्याचं ऊन होतं, त्यामुळे मी वैभवला बाहेर खेळायला जाऊ देत नाही उन्हाच्या काळात. तो घरी घरातच बसला होता टी व्ही बघत आणि माझं थोडंफार एडिटिंगचं काम पण चालू होतं आणि सोबत आराम पण चालू होता. आणि थोडा वेळ आराम झाला, त्यानंतर इथे वाजलेले आहेत दुपारच्या पावणे तीन आणि आता टाईम संपला होता आराम करायचा. तर आता उठले मी आणि अगोदर फ्रेश होते, कारण की थोडंफार कमीत कमी तासभरासाठी का होईना पण झोपली होती, त्यामुळं अगोदर फ्रेश होते. आणि त्यानंतर मग घरातलं काही एक्स्ट्रा काम, म्हणजे आज ना मला ना पिलो कवर शिवायचं होतं आणि हे काम ना बऱ्याच दिवसापासून रखडलं होतं. तर आता ही जुनी मॅक्सी आहे माझ्या घरामध्ये आणि पिलो कवरसाठी ना एकदम परफेक्ट कपडा आहे हा, त्यामुळं मी याचे पिलो कवर शिवण्याचं ठरवलं, कारण घरामध्ये दोनच पिलो कवर आहेत आणि ही मॅक्सी पण असं पण फेकून द्यायचीच होती, त्यामुळं आणि ही कॉटनची नाही ना मॅक्सी, त्यामुळं काही किचन वगैरे पुसण्यासाठी वगैरे अशा कामासाठी यूज होत होणारच नाही आहे, कारण मार्बलचा कपडा आहे. त्यामुळं आता याचं फेकून देण्यापेक्षा याचं क पिलो कवर शिवावं असं ठरवलं मी आणि ते फायनली मी पिलो कवर शिवायला घेतलं आहे आणि हातानेच शिलाई करणार आहे, कारण की माझ्या घरामध्ये ना शिलाई मशीन नाही, त्यामुळं हातानेच हे कवर शिवणार आहे. असू द्या, आपल्या घरात वापरायचं आहे, आपल्याला स्वतःला वापरायचं आहे, आपल्याला काही बाजारात नेऊन विकायचं नाही, त्यामुळं हाताने शिलाई आता मशीनने शिलाई केली ना परफेक्ट एकदम आलं असतं, पण थोडंसं हाताने शिलाई केल्यामुळं ना थोडीशी शिलाई वगैरे व्यवस्थित बसत नाही. पण कसं का होईना आपण जुगाड करून काहीतरी केलं, मी हा पिलो कवर तयार केला अशा टाईपनी. म्हणजे आपल्याकडे जे आहे जसं आहे तेवढ्या त्याच वस्तूपासून आपण काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करायचा असतो, हे माझं नेहमीचं मत आहे. त्यामुळं ना इथे मी जर हा विचार केला असता की माझ्याकडे मशीन नाही त्यामुळं मी काय हे करू शकत नाही असा जर विचार केला असता तर मग हे जर मला जमलंच नसतं. त्यामुळं ना माझ्याकडे आता मशीन जरी नसली तरी सुई आहे, धागा आहे, त्यामुळं कसं का होईना मी हे बनवू शकते. आणि हाच प्रयत्न मी करत राहते नेहमी प्रत्येक गोष्टीमध्ये. माझ्याकडे जे आहे जेवढं आहे तेवढ्यापासूनच मी काय करू शकते हाच मी फक्त विचार करते.
कारण की जेव्हा आपण आपल्या मनामध्ये येतं ना की माझ्याकडे पैसा भरपूर असता तर मी हे केलं असतं, ते केलं असतं, माझ्याकडे ही एखादी वस्तू असती तर मी खूप चांगलं केलं असतं, असं विचार येतो ना, तर तिथे कुठेतरी आपण चुकतो. आपल्याकडे भलं आपल्याकडे जास्ती पैसा नाही, आपल्याकडे एखादी मोठी वस्तू नाही, पण आपल्याकडे छोटी का होईना पण वस्तू आहे ना, आपल्याकडे जे काही आहे त्या गोष्टीपासूनच आपण काय करू शकतो, फक्त एवढाच विचार करायचा, जास्तीची हाव ठेवायची नाही. हां, आपल्याला म्हणजे पुढं यश प्राप्त व्हावं याचा आपण नक्की प्रयत्न करावा नेहमी, पण की हे असतं तर तरच मी केलं असतं, नाही तर माझ्याकडे ती वस्तू नाही म्हणून मी नाही करू शकत, हे बोलणं मला कुठेतरी चुकीचं वाटतं. तर आता इथे झालेलं आहे छानसं पिलो कवर तयार आणि टाकाऊपासून टिकाऊ <laughs> अशी ही गोष्ट झाली. हा कपडा असा काही कामाचा नव्हता, फेकूनच द्यावा लागला असता, पण याच्याने मी हे कवर तयार केलं आणि कुठेतरी याचा चांगला यूज होईल आता. तर आता इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची, तर इथे माझा स्वयंपाक चालू होता. आणि रोजच्या दिवसामध्ये ना कधीही मी स्व साहेब येण्याच्या अगोदरच माझा स्वयंपाक पूर्ण होईल याचा प्रयत्न करत असते, कारण की असं आमचं फोनवरती कॉन्टॅक्ट चालूच असतं, इथपर्यंत आलो तिथपर्यंत आलो, आणि तसं तसं वेळ बघून बघून मी पटापट स्वयंपाक करत असते. तरी ते ना ऑलमोस्ट माझा सगळा स्वयंपाक तयार झाला होता. डाळ भात झाली होती, भाजी चपाती झाली होती, बटाट्याची उकडलेले बटाट्याची भाजी बनवली होती. आणि अनुष्काने सांगितलं होतं तिला पुऱ्या बनव, तर तिच्यासाठी पुऱ्या बनवल्या, साहेबांसाठी चपात्या बनवल्या. आणि त्यानंतर मग साहेब जेव्हा घरी आले तेव्हा साहेबांनी सांगितले की भजी बनव. आणि स्वयंपाक तयार झाला होता, जेवण करा म्हणलं तर साहेब बोलले की एवढ्या लवकर जेवायला नको, भजी बनव, कारण की ना साहेबांना भजी खूप फेवरेट आहे साहेबांचं. म्हणजे रोज जरी भजी दिलं ना खायला तरीसुद्धा त्यांना कंटाळा येणार नाही. जसं माझा फेवरेट वडापाव आहे, अनुष्काचं मंचुरियन आणि वैभवचं समोसा, तसं साहेबांचं हे भजी हे फेवरेट स्नॅक्स आहे. त्यामुळं आता इथे भजी वगैरे बनवून घेतलं. आणि त्यानंतर थोड्या वेळाच्या नंतर जे काही पसारा वगैरे आवरायचा होता तो पसारा आवरला आणि मग मात्र फ्री टाईम झाला आमचा. तर सगळं कामं झाली नाही स्वयंपाकाची वगैरे. त्यानंतर आता हा चालू होता फ्री टाईम. आणि फ्री टायमामध्ये ना आम्ही मूवी लावतो किंवा काहीतरी एखादं सिरियल लावून बसतो. तर अशा प्रकारे आमचं जे दिवसाचं दिवसभराचं जे रुटीन असतं ना ते असं असतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.